की तुमच्या पण जर जनावरांना लंपी झालेला असेल तर तुम्हाला पण हे औषध कुठं आणि कोणाकडे भेटू शकते. तर हे ते औषध ज्या औषधाने आमच्या शंभूचा एवढा जास्त झालेला लंपीसुद्धा बरा झाला आहे. आहेत ना, ही जी गाठ आहे ना याची, ही पहिले फुटत नव्हती, तर ही फुटायला पण चालू झाली या सगळ्या गाठीतून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा तुम्ही थंबनेलवरती बरोबर गोष्ट बघितलेली आहे की एक असं औषध आहे ज्यांनी कसलाही लंपी जरी जर आपल्या जनावरांना झालेला असला तर तो शंभर टक्के बरोबर होतो. आणि ते जे औषध आहे ते मी पहिले पण आणलं होतं आणि ते आणलं होतं आपल्या शंभूसाठी, ज्याला की तुम्ही आपले पहिले ब्लॉग पाहिले असेल तर तुम्हाला माहिती असेल की त्याला केवढ्या मोठ्या प्रमाणावरती लंपी झाला होता. पण डॉक्टरांच्या इलाजासोबत सोबतच आम्ही ते औषधसुद्धा शंभूला वापरलं होतं. तर त्या औषधाने त्याचा पूर्णपणे आता लंपी बरा झाल्यासारखा झालेला आहे. म्हणजे आम्हाला वाटतच नव्हतं की त्याचा लंपी बरा होईल. पहिले तर आम्ही जेव्हा ते औषध आणलं होतं आम्ही जस्ट म्हणलं की एक ट्राय करून बघू, कारण की लंपीमध्ये जास्त तरी इलाज चालत नाही आहे, पण म्हणजे डॉक्टरांचा हे आयुर्वेदिक औषध आहे. तर आम्ही म्हणलं की हे आयुर्वेदिक एकदा ट्राय करून बघू आणि आम्ही ते औषध ट्राय करून बघितलं आणि शंभर टक्के रिझल्ट आला आहे. पण त्याच्यासोबत सोबतच म्हणजे शंभूसोबत सोबतच आमची जी कारवड आहे तिलासुद्धा आता लंपीची लागवण झालेली आहे. म्हणून आम्ही डॉक्टरांकडून तर उपचार करून घेतलाच आहे, पण सोबतच आता याला रिझल्ट आला म्हणल्यानंतर मग आम्ही तिच्यासाठी पण ते औषध घेऊन आलेलो आहे. तर आता ते औषध मी काल आणलं होतं जालन्यामध्ये, तर आपले एक मित्र आहे त्यांच्या गाडीमध्ये ते म्हणजे ठेवलं होतं मी. तर आता मला त्यांच्याकडूनच घेऊन यायचं आहे ते. मग मी तुम्हाला दाखवतो नेमकं ते औषध आहे कोणतं आणि तुम्हाला ते औषध कुठं भेटू शकतं. तर मित्रांनो तर मित्रांनो ए नको ना व्हिडिओ काढून दे ना. तर मित्रांनो, मी जे औषध म्हणत होतो हे ते औषध आहे, म्हणजे या बॉक्सच्या आतमध्ये ते औषध आहे. मी काल जालन्याला गेलो होतो तर तिथं हे पार्सल आलं होतं. म्हणजे हे आलेलं बारामतीवरून आहे, जे की डाक पोस्टने आलं होतं आपल्या जालन्याला. मी काल तिथून घेतलं होतं आणि आपल्या रवी अण्णाच्या गाडीमध्ये ते तसंच राहिलं होतं, तर मी आता तिथून जाऊन आणलं होतं. तर आता मी याची अनबॉक्सिंग करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं औषध आहे काय आणि ते कसं वापरायचं. आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी तुम्हाला सगळं सांगून देईन की तुमच्या पण जर जनावरांना लंपी झालेला असेल तर तुम्हाला पण हे औषध कुठं आणि कोणाकडे भेटू शकते. तर हा फक्त एवढं सांगन की याचा रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. रिझल्ट तुम्ही बघू शकता, पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल आपला शंभू किती म्हणजे घायल झाला होता आणि आता तुम्ही बघू शकता की तो म्हणजे थोडासा एकदम व्यवस्थित झाला आता. तर चला आता या औषधाची अनबॉक्सिंग करू. आपल्या जालन्याला आलं होतं श्री गणेश प्रिंटर्स एकनाथ वाघुंडेच्या नावाने आलं होतं. चला मग आता या औषधाची आपण अनबॉक्सिंग करून घेऊ, जे की मला च्या आतमध्ये आहे ते औषध. एका हाताने कॅमेरा पकडायला लागलो आणि एका हाताने अनबॉक्सिंग करायला लागलो, म्हणून इतकी परेशानी होऊ राहिलेली आहे. नाहीतर एवढी पण अनबॉक्सिंग काही अवघड नसती आहे. तर ह्या बघा, याच्या आतमध्ये आहे बघा ते औषध. तर हे बघा, ही ती कॅन्ड. होय रुक. तर हे पहा, हे ते औषध ज्या औषधाने आमच्या शंभूचा एवढा जास्त झालेला लंपीसुद्धा बरा झाला आहे. आणि तुमच्या पण जनावरांना किती कसाही लंपी जर झालेला असेल तर हे औषध वापरून बघा. हे औषधाने शंभर टक्के तुमच्या जनावरांचा लंपी बरा होऊन तुमचं जनावर एकदम असं टवटवीत होणार. शंभू चल, झुस, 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 झुस. आहे का, एकदम असं टवटवीत होणार आहे. म्हणजे याच्या म्हणजे असं नाही की म्हणजे एकदम व्यवस्थितच होऊन जातं हा, बट चारा पाणी एकदम व्यवस्थित खायला लागतं. आणि मेन गोष्ट, ह्या ज्या गाठी आहेत ना, ही जी गाठ आहे ना याची, ही पहिले फुटत नव्हती, तर ही फुटायला पण चालू झाली. या सगळ्या गाठी तुम्ही बघू शकता, ह्या सगळ्या गाठी फुटणं चालू झाल्या. इथं पण म्हणजे पुऱ्या अंगावरती ज्या ज्या गाठी होत्या ना, म्हणजे इथं त्याच्या मांडीला पण सगळ्या अंगावरती ज्या ज्या गाठी होत्या ना, त्या सगळ्या गाठी एकदम फुटायला पण तयार झाल्या चांगल्या एकदम ब योग्य पद्धतीनं. आणि ह्या बघा, त्याला टेस्ट माहिती आहे औषधाची की हेच औषध मला पाजून यांनी नीट केलं म्हणून. आणि हे बघा, इकडून पण तुम्हाला गाठी दाखवतो सगळ्या एकदम. ह्या बघा, मानेच्या त्या सगळ्या गाठी ह्या बघा इथं आलेल्या ह्या सगळ्या गाठी जवळपास त्याच्या फुटत आल्या. म्हणजे एकदम व्यवस्थित पद्धतीनं तो आता रिकवर झाला आहे. पण त्याच्यासोबत सोबतच आमच्या कारडीला सुद्धा लंपी रोगाची लागण झालेली आहे. म्हणजे तिला इतक्या गाठी नाही आल्या, एक दोनच गाठी आल्या होत्या ज्या आपण फुटल्यात. पण म्हणलं जर हे औषध फक्त साडेआठशे रुपयाला जर भेटत असेल तर एकदा आपण तिला पण नक्कीच पाजलं पाहिजे. बघा, हे आत्ताच्या याचं खोकं आहे आणि हे पहिल्या बॉटलचं आपल्या खोकं म्हणजे दोन यूज केलेत आम्ही. आता ही आणली आहे, म्हणजे एक यूज केली आणि दुसरी आणली आता कारवडीसाठी, जी की फक्त साडेआठशे रुपयाची. आणि आता मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगतो की आम्ही आणली कुठून. ह्या बघा, आम्ही पहिली शंभूला पूर्ण पाजिली, ज्यांनी त्याचा लंपी एकदम बरा झाला. म्हणजे डॉक्टरांच्या उपचारासोबत सोबत हा उपचार पण केला आयुर्वेदिक, त्याच्यामुळं तो थोडासा म्हणजे चांगलाच बरा झालेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो की तो एक्झॅक्टली नेमकं भेटतो कुठं, कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, सगळं काही तुम्हाला एकदम पद्धतशीरपणे आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. पण ह्या बघा, याच्या अंगाला ना असा हात जरी लावला तरी पण सगळ्या गाठीच लागतात. पण आता एकदम भारी रिकव्हरी झालेली. तर ही आमची ती कारड आहे बघा, जिला सध्या लंपी झालेला आहे. म्हणजे जास्त काही गाठी नाही आलेल्या, फक्त एकच गाठ आली होती आणि ती फुटली पण तिच्या पायाला आली होती पहा गाठ, ह्या पायाला. ही बघा, ती खाली बुडामध्ये गाठ तुम्हाला दिसन इथं, हिने लात नाही मारावं फक्त. हे बघा, ती तिथं मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
हां, त्या बघा तिथं हिला गाठ आली होती, जी की आता बरी पण झाली आहे. आणि पाय सुजला होता हिचं, म्हणजे म्हणजे लंपी पण दोन तीन पद्धतीचे असतात आहे ना, चार पाच पद्धतीचे बहुतेक लंपी आहे वेगवेगळ्या. तर हिला थोडासा म्हणजे नॉर्मल आला होता, शंभूला खूपच जास्त आला होता. हिचा आता एकदम बरा आहे. ताप आली होती हिला, पण आता हिचा एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. हा आता काही जण म्हणते की तिला लंपी आलेला आहे तर गाईपाशी कोण नाही बांधलं, म्हणजे गाईपाशीच कोण बांधलं, लांब कोण नाही ठेवलं. तर म्हणजे जितकं मी ऐकलं आहे की त्याच्यावरून की एकदा ज्या जनावरांना लंपी झालेला आहे त्यांना पुन्हा ज लंपी होत नाही. तसंच मग आता आमच्या गाईला एकदा लंपी होऊन गेलेला आहे आणि आता खराडीला आला आहे, म्हणजे तिला होणार नाही अशी शक्यता वाटते, पण बघूया काय होतं आहे. तर तर चला आता हे जे औषध आणलं आहे त्याचा मी तुम्हाला पत्ता सांगतो की औषध नेमकं आणलं कुठून, भेटतं किती रुपयाला आणि तुम्ही कसं ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला ते कुठं भेटू शकतात. पण त्या अगोदर आपण थोडेसे म्हणजे जागरूकता बघू की नेमकं लंपी होतोच कोण. तर बघा, पहिली तर गोष्ट लंपी व्हायचे दोन तीन माध्यम आहे, जसं की हा संसर्गजन्य रोग आहे. तर तुम्ही ज्या जनावरांना लंपी झालेला आहे ना, त्या जनावरापाशी जर चांगलं जनावर बांधलं तर त्या जनावराला सुद्धा लंपी होऊन जातो, जे चांगलं जनावर आहे त्याला. आणि मेन म्हणजे आणखीन डासांपासून होतो, म्हणजे जे आपले जिथं आपण आसपास जनावरं बांधतो ना, त्या जनावरांच्या आसपास डास असणं, जे की पावसाळ्यात जास्त असतात आहे की नाही. तर पावसाळ्यामध्ये गवत, गवतामध्ये मच्छर डास तयार होतात, यांच्यापासून पण तो म्हणजे स्प्रेड होतो जास्त. तर त्यामुळं आपल्या जनावरांच्या आसपासचा परिसर एकदम स्वच्छ ठेवा, प्यायचं पाणी पण एकदम स्वच्छ ठेवा आणि होईन तितकं जनावरांना आपापल्या घरगुती हौदांमध्येच पाणी दाखवा, कारण की हा रोग सध्या एकदम म्हणजे वेगाने पसरत आहे. कोणत्या जनावरांना सध्या हा रोग झालेला आहे कळत नाही आणि सार्वजनिक हौदावरती जर तुम्ही पाणी पाजलं तर तुमच्या जनावराला पण हा रोग होणार. म्हणजे असं नाही की तिथूनच पक्का होतो, पण माध्यम आहे ते एक तर तिथून पण होऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या जनावरांची माझ्या म्हणण्यानुसार शंभर टक्के काळजी घ्यायला पाहिजे, नाहीतर हे असं हाल होतं. ओय इकडे बघ, ओय ओय इकडे बघ ना, इकडे बघ ना, व्हिडिओ नाही येत तुला, ओय व्हिडिओ येते ना शंभू. अरे रुसला काय, बहुतेक रुसला आहे तो. तर नाही तर असं हाल होऊन जातं, त्यामुळे तुमच्या जनावरांची काळजी घ्या. तर आता मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगतो की तुम्हाला तो औषध जे मी म्हणतोय ते कुठं भेटेल आणि तुम्ही कसं ऑर्डर करू शकता. तर बघा, तुमच्या पण जनावरांना आमच्या शंभूसारखा पण लंपी जर झाला असेल आणि तुम्हाला आता कळत नसेल की नेमकं काय करावं, तर मी खाली स्क्रीनवरती एक नंबर देतोय, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ते तुम्हाला एक औषध सजेस्ट करतील. जस्ट एक साडेआठशे रुपयाचं ते औषध आहे, तुमच्या पोस्ट ऑफिसला ते येऊन जाईल. ते औषध तुम्ही एकदा तुमच्या जनावरांना पाजून बघा, तुमच्या जनावरांना शंभर टक्के मला तर वाटतं की रिझल्ट येईनच. आणि त्यांचा ॲड्रेस आहे पहा, बारामतीमध्येच एक आसू नावाचं गाव आहे, तिथं त्यांची एक संस्था आहे जिथं ते जनावरांसाठी औषधं वगैरे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवत असतात. तर तर तुमच्या ना जनावरांना पण मी सजेस्ट करेन, जर लंपी झालेला असेल तर नक्कीच हे औषध यूज करून बघा एकदा, तुम्हाला शंभर टक्केच रिझल्ट येईल. बाकी जर हा ब्लॉग चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशाच भारी भारी ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण स सॉरी सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.